नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमच्या Agricoss कृषी संवादमध्ये. काल दोन ऑगस्ट रोजी आपल्याला माहितीच आहे की पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये केंद्र सरकारकडून आपल्या खात्यात जमा झालेले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना अंतर्गत राज्य शासनाकडून मिळणाऱ्या दोन हजार रुपयांच्या हप्त्याची. पण या योजनेचं पुढं काय झालं, पैसे कधी येणार, कोण पात्र आहेत आणि सध्या काय स्थिती आहे या योजनेची, या सर्व गोष्टीची सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Agricoss कृषी संवादला लगेच सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्यांसाठीच्या प्रत्येक महत्त्वाच्या अपडेटसाठी Agricoss कृषी संवाद नेहमी सज्ज आहे. निवडणूक काळात या योजनेतून शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता मिळत होता, पण आता सध्या शेतकऱ्यांना याबाबत कोणतीही माहिती शासनाकडून मिळत नाही आहे. मात्र सध्या या योजनेबाबत कोणतीही तारीख घोषित करण्यात आलेली नाही आहे. पैसे केव्हा जमा होणार याची माहितीसुद्धा नाही. तसेच अधिकृत आदेश किंवा निवेदन अद्याप आलेले नाही. म्हणूनच या योजनेची पुढील रक्कम कधी येईल, येणार की नाही याविषयी संभ्रम कायम आहे. राज्य शासनाकडून या योजनेबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी सन्मान योजना संबंधित कुठलीही नवी माहिती, आदेश किंवा तारीख जाहीर झाली तर ती सर्वात आधी तुम्हाला Agricoss कृषी संवाद चॅनलच्या माध्यमातून कळविण्यात येईल. धन्यवाद.